श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर त्रेचाळीस. गोपाळांना विहिरीत लपविणे. सर्वज्ञ एका गावी गेले. तेथे पाय विहिरीच्या समोरच्या अंगणात सर्वज्ञ बसले होते. तेव्हा गोपाळांनी आपल्या गायी पाणी पाजण्यासाठी त्याच विहिरीवर आणल्या. प्रत्येकाने आपले घोंगडे, जाळी, वाना, काठी इत्यादी काढून ठेवल्या. नंतर सर्वांनी विहिरीत उड्या टाकल्या. पण ते पाण्याबाहेर निघालेच नाहीत. गायी रानात परत निघून गेल्या व संध्याकाळी गावात परतल्या तेव्हा त्यांच्याबरोबर गोपाळ न आल्याचे पाहून पाहून चौकशी सुरू झाली. एकमेकांना विचारू लागले, अहो, तुमचा गोपाळ आला की नाही? तो म्हणे, नाही. नाही तरी चला जाऊया त्याच्या शोधासाठी. ते आले तेव्हा सर्वज्ञांना तेथे बसलेले पाहिले. त्यांनी सर्वज्ञांना विचारले, जीजी, येथे गोपाळ आले होते का? सर्वज्ञांनी सांगितले, हो, आले होते. ते कुठे आहे? सर्वज्ञांनी सांगितले, ज्याचे जे नाव आहे त्याला त्या नावाने बोलवा, म्हणजे ते तो या विहिरीच्या पाण्यातून बाहेर येईल. मग त्यातील एकाने म्हटले, सामेया आणि तो निघे, घोंगडे घे, जाळी घे, वाना घे आणि तो जाये. दुसऱ्याला म्हणायचे, रामेया आणि तो निघे, घोंगडे घे, काठी घे, जाळी घे, वाना घे आणि तो जाये. असे सर्वच निघाले. ही लीळा भक्तजनांना सांगताना महादाईसा सर्वज्ञांना विचार सर्वज्ञांना विचारले, जीजी, पण ते होते कोण्या ठिकाणी? सर्वज्ञांनी सांगितले, बाई, त्यांना आमच्या आज्ञेने एका श्रेष्ठ देवतेने सुख सुख दुःख विहिरीत एके स्थळी ठेवले होते. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.